मी आता तो व्हिडिओ बनवला
झालो ग तुझा फॅन मी खरा.
की काय रिस्पॉन्स आला तुला पब्लिक कडून म्हणजे पब्लिक काय बोलली तुला माझा व्हिडिओ बनवला तर
पब्लिकचा खूप चांगला रिप मतलब हे आलाय की रिस्पॉन्स
हा, काय आलंय वडापाव आलाय की तुझी girlfriend आहे का ही असे जा असे जाम मेसेज आले ते मला
तर म- मला पण असा जाम मेसेज आलाय की तुझा बीएफ आहे का अक्षय तो पर मी बोलली
मग तू काय बोलली आणि जोडी कशी वाटते आमची
थोडी तुला करायची
जोडी म्हणजे व्हिडिओ मध्ये जोडी कशी वाटते लग्न करू तुझी अशी आई गौऱ्याची girlfriend आहे तुला माहिती आहे का
मस्त आहे. असले पण ते दाखवायला पाहिजे ना त्यांनी.
ए दाखव ना आईला काय होत हे तर नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये तर मित्रांनो मी आता तो व्हिडिओ बनवला
ए फेकू
व्हायरल व्हायरल होऊन जाईल
नाही रे नाही रे नाही रे चालेल
फेकू नको
नाही बाय व्हायरल आहे
नाही ना. तर मित्रांनो आता आम्ही मस्तपैकी व्हिडिओ बनवले आता एकदम अं, चार पाच व्हिडिओ बनवले आम्ही आणि जाम पाऊस होता पाऊस गेला आम्ही आणि मागचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल आणि आपल्या व्हिडिओ पण जाम व्हायरल झाला ते तर हिला खूप मेसेज आला ते मला पण मेसेज आला ते तर हिच्याकडून आपण विचारू की काय रिस्पॉन्स आला तुला पब्लिक कडून म्हणजे पब्लिक काय बोलली तुला माझा व्हिडिओ बनवला तर
पब्लिकचा खूप चांगला रिप मतलब हे आलाय की रिस्पॉन्स रिस्पॉन्स आलाय म्हणजे
हा, काय आलंय वडापाव आलाय हा.
शेवबुंदी
तर याच्यामुळे परत मी आली याच्यासोबत व्हिडिओ बनवायला
हा, मग तुला असं पब्लिक असे बोलले असं का अं, मला तर असे मेसेज आला ते की तुझी girlfriend आहे का ही असे जा असे जाम मेसेज आला ते मला
तर म- मला पण असा जाम मेसेज आलाय की तुझा बीएफ आहे का अक्षय तो पर मी बोलली माझा बेस्ट फ्रेंड आहे अं, आणि मतलब बचपन का क्लोजली फ्रेंड आहे लाईक तो फिर मी एवढंच बोलली आणखी काही नाही
मग तू काय बोलली? अच्छा एवढाच बोलले का? मग कसा नंतर कसा रिस्पॉन्स भारी आला ना तुला व्हिडिओ निगेटिव्ह कमेंट्स नाही आले ना हा.
हो हो एक नंबर नाही काहीच नाही आले काहीच नाही आले.
कसं आम्हाला लय निगेटिव्ह येतात <laughs> ते तुला पण आले बिले तर दोन तीन तर मित्रांनो मला एवढे मेसेज आले असतील ना Instagram वरती कमेंट्स युट्यूबला की तुझी girlfriend आहे का असं काय नाही फ्रेंड आहे पब्लिकचं कसं असतं की पोरगी पोरीसोबत व्हिडिओ बनवल्या म्हणजे त्याची girlfriend असते असं काही नसतं आता किती जण व्हिडिओ होता लोकांना मी काय व्हिडिओ बनवल्या की लोकांना मग कंटाळ नाही पाहिजे एकटाच व्हिडिओ बनवतो तर लोक बोर होतात आता अशा व्हिडिओ मजा येते पब्लिक शेअर करते जास्त कोण आहे कोण आहे कोण आहे मला पब्लिकला कसा हे अशा बघायला आवडतात त्याच्यामुळं आज पण आम्ही चार व्हिडिओ बनवले होते अं, ज्याला बघायचं असेल त्याही Instagram वरती बघा आणि फॉलो करा आम्हाला बाकी काय बोलायची तुला अजून
नाही नाही मला नाही आलं माझ्या व्हिडिओ मध्ये आम्ही खूप चांगले चांगले तर नाही मला काही बोलायचं नाही
हा सपोर्ट बिपोर्ट करा काहीतरी बोला
गाईज thank you मी पण व्हिडिओ बनवते आणि सपोर्ट करा आमचा दोघांचा व्हिडिओ मध्ये thank you so much.
हा okay thank you so much हा आता इकडे काय- हा बघा हा आज आला होता माझे व्हिडिओ बनवायला एवढा बैलगाडा क्षेत्रातले नामचीन नाव शुभम पाटील हे आज आला ते खास करून मी यांना बोलवलं होता तर तुम्हाला कसं वाटतं आज माझ्यासोबत येऊन हा ग सांगा तुम्ही काहीतरी बोला कसं वाटतं माझे दीड लाख फॉलोअर झाले तर मा- माझे झाले रे तुझे तर दोन लाख आहेत रे
गुड नाईट काय बोलू कोणचे माझे अरे भाई तू पुढे जात राहा सपोर्ट आहे.
हा आणि असं तू असा तू माझा व्हिडिओ बनवत राहा.
आपला खूप सपोर्ट बनवत राहा.
गाईज हा कधी येत नाही. त्या आईला पहिल्यांदा आलंय ते पण पाटील येतोस पाटील येतोस. कारण कसा ऍटिट्यूड लागतं पोरांना. आणि नामचीन नाव आहे बैलगाडा क्षेत्रात याचा जाम. तर गाईज आता व्हिडिओ तर बनला ते.
काय पाय फुटले पाय फुटले उद्या नाही परवा आहे यार फार्म उद्या आहे.
ना उद्या आपल्या आकाशचा बर्थडे तर आम्ही उद्या जाणार आहे. फार्म हाऊस उद्या यायचं ना आपल्याला. तर फार्म हाऊसला आलो उद्या आम्ही आता. आता आता व्हिडिओ वगैरे शूट झाला ते. पाऊस पण थांबले आता मी चाललो घरी बोललो इथून ब्लॉग स्टार्ट करू. नंतर थोडा घरचा ब्लॉग घेईल. नंतर रात्री पण थोडं रात्री पण जाणार आहे थोडं दाखव.
ताई भडकली.
तिथं पण जाणार आहे. तर चला गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आई गाडी
तर गाईज आता जस्ट घरी आलो मी. ना आईला आमच्या व्हिडिओ दाखवले मी आता. आई कशा वाटल्या तुला व्हिडिओ आमच्या दोघांच्या?
मस्त आहे.
छान होता व्हिडिओ मग मस्त आहेत ना व्हिडिओ हे लोक कमेंट करत असतात की तुझी काय girlfriend वगैरे आहे का?
मस्त आहे. लोकांना काही अक्कलच नाही ना.
लोक पागल आहेत का? नाही.
लोकांना काही अक्कल नाही.
नाही आणि जोडी कशी वाटते आमची?
ती थोडी तुला करायची
जोडी म्हणजे व्हिडिओ मध्ये जोडी कशी वाटते?
मस्त आहे.
लग्न करू का तुझी अशी?
नको.
का? का? आपल्याला?
ती मराठी पाहिजे आपल्याला.
मग ती मराठी बोलते.
बोलून काय
तिला येते मराठी.
नको.
नको. मग कुठली पोर करू?
गावाकडची.
कुठल्या गावाकडची?
आपल्या गावाकडची.
आपला गाव कुठला?
आपला गाव मुरबाड.
तुला तुला वाटतं का?
बरोबर आहे
तू व्हिडिओ बघितली तुला कसं वाटलं व्हिडिओ?
एक नंबर व्हिडिओ आहे
एक नंबर व्हायरल आहे.
मस्त आहे.
व्हायरल फॅन मी तुझा सुंदरा
भारी आहेत ना? सुंदर आहे.
मस्त आहे.
गुंदरा आई आपला एक डान्स
तर गाईज हा घे.
त्या लोकांना सांगता इकडलं गप.
सुंदरा
बावळट.
लग्नाचा वय झालं तुझा काय काही?
हा.
तर गाईज आता मस्त गौरव शेठ आम्ही उद्या जाणार आहे फार्म हाऊसला किती वाजता येशील तू? आई फार्म हाऊसला आले.
साडे दहा
नाही गौरवच्या गौरवने जर जशी बनवली ना गौरवची जर girlfriend विलफ्रेंड असली ना ती काय बोलेल नको बाबा घाबराल लगेच
नको.
काय घाबरत
हा ना? का ग?
पोरी दिसल्या आताच्या पोरी संशय ना मनात संशय ना त्यांच्या
हा.
मग अख्ख्याला का नाही विचारत कोण
अक्षाचं कामच ते आहे.
हा.
आपला काम आहे व्हिडिओ काढायचा
आपला कामच असं आहे व्हिडिओ बनवायचा काही?
हा त्याच्यात काय आहे?
उद्या अख्ख्या मी फार्मसला येईल आई उद्या फार्मसला सुट्टी आहे का मला
आई वन आई वन साइड हिरो आहे का रे आपण?
अक्षाच्या जोडीला हजार आला तरी अक्षाचा का हेच झाला काम का
आई सुट्टी देणार आहे?
मग?
आई हॉटेलवर सुट्टी आहे का उद्या अख्ख्या सुट्टी आहे का?
आता एवढं पिक्चर बनवतात पिक्चर बनवतात मग त्या
थांब ना. आई वन साइड हिरो आहे का रे मी?
सुट्टी आहे का उद्या?
हा पिक्चर बनवतात ते हिरो त्यांच्या बायका का असं करते का
आई याला बघ सुट्टी दे शाळेला काय आता बघ.
उद्या सुट्टी आहे ना मी बंद झाली होणार रे रात्री साडे अकराला
नाही नाही
आई काय बोलते बाकी तू बोल.
नाही हा ते कोण
आई लोक मला बोलतात काय पोरींसोबत व्हिडिओ बनवतो जरा बोल तू काहीतरी त्यांना.
अक्षय सर
बिंडोक लोका बिंडोक आहेत
कोण? ती लोक बिन डोक्यात अरे घाप रे यायला येताना टीआरपी पाहिजे थांबणार मी काहीतरी बोलतोय.
अक्षय मी साडे अकराला येईल उद्या साडे अकराला टीआरपी
बिंडोक लोका बिंडोक
हा?
टीआरपी वाढेल तुझी आता
बिंडोक लोका त्यांच्या मनात संशय काय पण
आई लोक नुसती बोलतात काय पोरींसोबत व्हिडिओ बनवतो तू?
कामच ते मग ते पिक्चर बनवलं त्या लोका त्या कशा त्या पण पोरींच्याच सोबत असतात ना मग त्यांना काय समजते त्यातलं त्यांच्या डोक्यातच बात आहे ते फक्त आलं का बा पोरांचं लग्न करायचं ना पोरींच्या सोबत अक्षाचं लग्न करायचं ना अशी बोलतात उलट.
हा ना समजत नाही नाही. हा गे मग तू काय बोलतोय ना
मी काय बोलते मी म्हणते त्याचं कामच ते आहे काय कामाला नाही त्याचं काम करतात काम करेल तर पैसे येतील
हा नाही. बघितलं? अशी आमची आई पाहिजे अशी सपोर्ट करणारी उलट काय पैसा कसा आहे काय मग आईला माझी आई आई माझ्या किती मैत्रिणी उलट तुला माहित नाही किती मी सगळ्या मैत्रिणी घरी आणतो का गणपती पाया पाया पडायला
पैसे कसे येतील कामच त्याचं ते आता पिक्चर मध्ये जातात ते
बरोबर
हा
आईला माझ्या एकदम फ्री असं एकदम मला काय आपल्या मनात नाही काही पाप काय
मैत्रणी आहेत त्या कोण बहीण लागेल कोण काही पण बोलतात लोका
मग हा नाही लोक काही बिंडोक आहेत.
काही पण बोलतात त्याला काय अक्कल का
तर चला काय मस्त आलो आता फ्रेश वगैरे होतो नंतर मी चाललोय जरा बाहेर फिरून वगैरे येतो काय आपलं
बोलतो लोक पापी इन्सान आहेत.
काय रे गौऱ्या तू पण म्हणा पोरीसोबत व्हिडिओ आणो पाच सहा पोरी तुला
आम्ही ना व्हिडिओ बनवतो एक
girlfriend असली तर ती बोलत नको असलीच तर
कोणची गौऱ्याची का
नाही बनव बनवणार मी आता एक व्हिडिओ
असलीच तर नाही बोल असलीच तर नाही बोलत.
गौर आई गौऱ्याची आहे तुला माहिती आहे का आई गौऱ्याची girlfriend आहे तुला माहिती आहे का ए दाखव ना आईला काय होत हे डोके उकील
असली पण ते दाखवायला पाहिजे ना त्यांनी त्याने दाखवायला पाहिजे ना. का रे ए असली तर त्याला मला साखरपुडा करू गणपतीला
तर गाई चला गौऱ्या तो साखरपुडा करायचा गणपती आई बोलते
आहे का रे
मी जिमला जातो आता मला नाही
तुला माहित नाही म्हणजे असली
सिंगल आहे मी सिंगल
सिंगल आई शिंगड
डबल कोण आहे
कोण आहे डबल आजा
चल जातो जिमला.
डबल कोण आहे?
चला गाईस बाय बाय तर गाय मस्त फिरून फिरून आलो मस्तपैकी आता गीता शेट आले ना गीता शेटने काय आणले बघा तुम्ही लय खर्च केला आज हिने
बाबा पण मी सगळ्यांचे खर्च करते माझ्यावरच नाही कोणी खर्च करत. अरे सगळ्यांची ना आता पावसामुळे गरिबी आली.
युअर हजबंड काय बघा मस्त चायनीज भाकरी आणि भेंडी यो म्हणजे कुठला कॉम- चपात्या पण आहे कॉम्बिनेशन कुठलं यो कॉम्बिनेशन
कारण सध्या आम्हाला व्हेज खायचे. आमची वास्तुशांती आली त्यामुळे आम्हाला व्हेज खायचे. अजून पाच दिवस बाकी आहेत.
मग नंतर
तुला आता भेंडी नंतर आहे मग चिकन मटन.
लय ताव घेशील का शंभर टक्के किती महिने खाल्ल्यानंतर चिकन
मग परत दहा दिवसात परत श्रावण. आता चाळीस दिवस होतील आम्हाला.
हा का <laughs> भटा नाव ठेवते बघा काय बघा मस्त भेंडीची भाजी गीता तुम्ही माझी गीता.
वाटायला मग काय आहे का नाही चाळीस दिवस ना पाच दिवस सांगायचं तर. एक काम कर भेंडीत चायनीज चायनीज भेंडी मिक्स करून खा.
तुम्ही माझी व्हिडिओ बघितली आजची व्हिडिओ टाकली ती बघितली कशी बुम नाही बुम नाही आज मी ती रील्स बनवली sundara तर कशी वाटली तुला व्हिडिओ आमची ए पण जोडी का भो
कसली? बघितली? बूम. कोणती? हा मस्त. ए वन जोडी. असल्या जोडी भा भा करते.
बघा ती ब्लॉग बघितली नाव सांगा आता
फ्लॉप आहे.
कोण फ्लॉप आहे
सध्या आमचंच मार्केट आहे.
मग तू ट्रेंडिंगला आहे का मग तू दिसत नाही ब्लॉगमध्ये आजकाल माझ्या
हा आम्हा सध्या मी बिझी आहे.
कुठं बिझी आहे हा ते कंपनीमधून ते आणलं ते शिवाला त्याच्या बघा पैसा लय कमावं लागले आजकाल.
त्या पावसाला बिझी झाले मी सध्या. सध्या मण्यांत मणी हार बनवते ना.
घरी.
लोकांना लोकांना खरा वाटला का आणि उद्या चालू फार्म हाऊसला
आता जाते मी. जात आहे.
येतं का हे नको रे आता आहेत ना भाकरी करायला चपाती देते आता जा.
मुर्दे तिकडे फार्म हाऊसला जाऊन जाऊन काय
तर गाई चला मस्त ता एकदम ताणून जेवतो एवढी भूक लागली ना
भेंडी चायनीज चायनीज मध्ये भेंडी मिक्स करून खा.
त्याच करायला लागेल आता
अख्या तुला आमच्या म्हणत तुझं वांदा झाला चायनीज चिकन खायचं.
हा ना गाई यांच्या मुलं गाईच ना मला चिकन खायला भेटत नाही माहिती आहे का दादा आपलं एक आपलं एक तांब्यावर पाणी आणजा फक्त एवढा उपकार कर माझ्या
तुझं लग्न करून द्यायला लागेल तेव्हा तुझी बायको पाणी घेऊन येत जाईल.
ठीक आहे चालेल तर गाई चला फटाफट जेवण करू नंतर मग जेवण झालं तुम्हाला भेटतो मी तर चला तर चला काय आजचा ब्लॉग मी इथेच इन करतोय ना मित्रांनो असं तुमचा प्रेम आणि सपोर्ट असू द्या आपले चोपन्न हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालं ते आता लवकर पंचावन्न हजार होती मग साठ मग सत्तर ऐंशी एक लाख तर असं प्रेम आणि सपोर्ट असू द्या खूप भारी तुमचं प्रेम भेटते अं, गोव्याच्या ब्लॉगला खूप प्रेम भेटला आणि आता आम्ही उद्या जाणार आहे फार्म हाऊसला तर फार्म हाऊसचा ब्लॉग पण येणार आहे तर तो पण पूर्ण बघा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपले जर व्हिडिओ बघितले नसतील तर Instagram वर व्हिडिओ बघा चला मित्रांनो जर ब्लॉग आवडला असेल लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा कोण विसरू नका बाय बाय.
कामाला सांग.